Dadasaheb Tirodkar शैक्षणिक अकादमीचे पद्मश्री बाबासाहेब वेंगुर्लेकर महाविद्यालय, पणदूर तिठा. आमचे courses B.Com, B.Com with banking and insurance, BSc IT आणि BSc computer science. आमची वैशिष्ट्ये: 100% निकालाची परंपरा, मुंबई विद्यापीठाशी संलग्न आणि 100% प्लेसमेंट. अधिक माहितीसाठी संपर्क 9158971687.
दिली.
नाही नाही.
एक मिनिट थांब, एक मिनिट थांब. ते ते तुमचा फोन तिकडे उचलला नाही काय? टाका जरा ग्रुपवर. हॅलो, चालू होते.
येतो.
हां, लिंक बघा टाकले राहुल. टाकला सर. त्याच्यावर टाकला.
येस, हो हो, ठीक.
उमेश झालं.
हां.
कालच्या झालेल्या एक्झिट पोल चे आकडे जे आलेले आहेत त्याप्रमाणे अपेक्षेप्रमाणे एक्झिट पोलला शिक्कामोर्तब करण्याची गरज पण नव्हती. देशाच्या जनतेने मतदानाच्या माध्यमातून मोदीजींना परत एकदा तिसऱ्यांदा आशीर्वाद दिलेला आहे. आम्ही पहिल्या दिवसापासून सांगतोय की देशाची जनता ही मोदीजींबरोबरच आहे आणि इंडी ब्लॉक किंवा महाविकास आघाडीला जनतेने सपशेल नाकारलेला आहे. जो काही विखारी प्रचार मोदीजींच्या विरोधात केला गेला, देशाच्या विरोधात केला गेला, पाकिस्तानच्या हिताचा केला गेला, जिहाद्यांच्या हिताचा केला गेला, तो ह्या विरोधकांचा प्रचार जनतेने नाकारला आहे आणि परत एकदा मोदीजींना च्या बाजूनी 4 जूनला 400 पार हा आकडा आमच्या इंडी गठबंधन निश्चित पद्धतीने गाठेल हे तुम्हाला परत एकदा आम्ही सांगतोय. आणि यावर शेमड्या मुलांसारखं किंवा इंडी ब्लॉकमध्ये श्रद्धांजलीची सभा सुरू झालेली आहे, ह्याचं उत्तम उदाहरण ही आजची सकाळची संजय राजाराम राऊतची पत्रकार परिषद, जिथे आपल्या बाजूने आकडे लागले नाहीत, एक्झिट पोल आले नाहीत, तर लगेच त्यांना फ्रॉड ठरवायचं, त्यांना शिवायशाप द्यायचा, पैसे देऊन हे आकडे घेतात असा आरोप करायचा. मग महाविकास आघाडीच्या काळात जे प्रत्येक एक महिन्याने बेस्ट सीएमचा जो काय पुरस्कार उद्धव ठाकरेंना द्यायचा, घोषित व्हायचा, त्यावर पण संजय राजाराम राऊतची ही प्रतिक्रिया आहे का? कारण का आता त्या काळात दर एक महिन्यानी बेस्ट सीएमचा पुरस्कार ज्या कंपन्या कोण ओळखत नाही त्या कंपन्या आता महायुतीच्या काळात गेल्या कुठे, जे तेव्हा उद्धव ठाकरेंना बेस्ट मुख्यमंत्रीचे अवॉर्ड द्यायचे, ते काय पाटणकर प्रायव्हेट लिमिटेडच्या कंपन्या होत्या, त्या मातोश्री प्रायव्हेट लिमिटेडच्या कंपन्या होत्या? कारण का 2.5 वर्षामध्ये ज्या बेस्ट मुख्यमंत्रीचा अवॉर्ड देणारे उद्धव ठाकरेंना ह्या ज्या कंपन्या होत्या त्यांनी काय उद्धव ठाकरे घरी गेल्यानंतर, राजीनामा दिल्यानंतर आपल्या कंपन्याला काय टाळा लावलेला आहे? मग संजय राजाराम राऊतला विचारेल, कालचे एक्झिट पोल अगर फ्रॉड असतील, खोटे असतील, हा त्यांचा धंदा असेल, तर मग बेस्ट सीएम उद्धव ठाकरेंना देणारे जे काही पुरस्कार होते, कंपन्या होत्या, त्या पण 420 होता का? ते पण पैसे जाऊन पुरस्कार घेतले होते का? ह्याचंही उत्तर संजय राजाराम राऊतनी आम्हाला द्यावं. ज्याची खायची पोळी त्यालाच द्यायची टाळी, हे त्या कंपन्यांबद्दल बोलून दाखवलं. पण संजय राजाराम राऊतचा नियम वेगळा आहे. पवार आणि ठाकरेंची खायची पोळी आणि काँग्रेसला द्यायची टाळी, ही ह्यांची वृत्ती आहे. आणि संजय राजाराम राऊत काय सांगेल, तू मोदीजींनी जे काही ध्यान केला आणि त्याच्यामुळे जो काही विरोधकांच्या बुडाखाली आग लागलेली आहे. हा संजय राजाराम राऊत म्हणतो की मी काय अंधश्रद्धाला मानत नाही, मग तुझा मालक ज्या भोंदू बाबांना घेऊन जो फिरतो, तुझी मालक आणि मालकीन जी भोंदू बाबांना बोलण्यानुसार 6-6 महिने जेवणात मीठ खात नाही, मीठ टाकून खात नाही. आम्ही तेव्हा ऐकलेलं का कोणीतरी उद्धव ठाकरेंना सांगितलं होतं कुठल्या तरी भोंदू बाबांनी की तुम्ही जेवणामधलं मीठ सोडून द्या, अशी अशी काळी विद्या करा, तुमची सत्ता लगेच येईल. वर्षानुवर्ष असं काय झालं नाही. म्हणून ह्या सगळ्याबद्दल आम्हाला या पद्धतीची ज्ञान देण्यापेक्षा स्वतःच्या मालकाला दे, जो फुकटामध्ये आता कुठल्या तरी इटलीच्या क्रूजमध्ये बसलेला आहे. हा लंडनवरून इथे आला आणि बडबड करायला लागलेला आहे संजय राजाराम राऊत. तर म्हणून त्याला सांगेन, आता 4 जून साठी 48 तास बसलेले आहेत, आता बॅगा बिस्तारा भरण्याची वेळ आलेली आहे, आईला परत मिठी मारून रडण्याची वेळ आलेली आहे. कारण का लवकरच आर्थर रोड जेलमध्ये बेडकांबरोबर ड्राव ड्राव करण्याची वेळ तुझी आलेली आहे. भिंतीवर परत एकदा अग्रलेख लिहिण्याची वेळ आलेली आहे जेलच्या. म्हणून तू कितीही ड्राव ड्राव केलास तर त्याला कोणी महत्व देत नाही. धन्यवाद.
इंडिया आघाडी 295 ते 310 जागांवर जिंकेल आणि एक्झिट पोलवर टीका देखील संजय राऊतांनी केलेली आहे.
तेच बोलतो ना, म्हणजे इंडिया ज्या माणसाने एक साधी सरपंचाची निवडणूक लढवली नाही, स्वतः ज्या राहत्या घरात जिथे तिथे घर आहे भांडूपमध्ये, तिकडे पण संजयजींना पाटीलचा पराभव होतोय, तिथे आमचे मिहीरजी निवडून येत आहेत, स्वतःच्या जिल्ह्याची सीट जिंकू शकत नाही, मतदारसंघ जिंकू शकत नाही आणि हा मोठा देशाचे एक्झिट पोल देतोय. तुझे आता भांडूपवरून एक्झिट घेण्याची वेळ आलेली आहे, त्याबद्दल विचार कर.
सर, 6 जूनला JP Nadda यांचा कार्यकाळ संपतोय आणि विनोद तावडे यांचं नाव पुन्हा एकदा चर्चेत येत आहे राष्ट्रीय अध्यक्ष.
बघा काय, हे सगळे वरिष्ठ पातळीवर होणारे निर्णय आहेत. मी एक फार सामान्य कार्यकर्ता आहे, म्हणून जे वरिष्ठ पातळीवर जे निर्णय होतील त्या दर्जाच्या आणि त्या स्तरातल्या लोकांशी आपण तो प्रश्न विचारला पाहिजे.
ठीक आहे.
Thank you.
Sir, Abhijit Panse काल आले होते sindhudurg जिल्हा दौऱ्यावर. ते मनसे पदवीधर मतदारसंघाची निवडणूक सेपरेट लढत आहे, जरी इकडे आपली महायुतीत असली तरी.
बघा, प्रत्येक उमेदवाराला ज्याला ज्याला निवडणूक लढवण्याची इच्छा आहे त्याला आपला प्रचार करण्याचा अधिकार आहे. शेवटी महायुती म्हणून वरिष्ठ पातळीवर जो निर्णय घेतला गेला आहे त्याप्रमाणे आम्ही निरंजन डावखरेजींसाठी काल नियोजनची बैठक घेतली होती. म्हणून ज्याला पण वाटतं की त्यांना पदवीधर kokan पदवीधरमध्ये उभं राहायचं आणि निवडून यायचं आहे, त्यांनी येऊन प्रचार करण्याचा त्यांना पूर्ण अधिकार आहे.
तरी ते बोललेत की महायुतीत जो निर्णय होईल तो फायनल ठरेल म्हणून.
नक्की म्हणून बोलतो ना, शेवटी इच्छा व्यक्त करणं चुकीचं नाही. प्रत्येकाला इच्छा असते निवडणूक लढवायची. फक्त आम्ही जेव्हा एका महायुतीमध्ये आहोत, आमच्याबरोबर मनसेना आहे, आम्ही सगळे एकत्र एक ताकदीने लोकसभेची निवडणूक लढलेलो आहे. तर मला विश्वास आहे हे सगळे आमचे वरिष्ठ मंडळी बसून योग्य तो निर्णय ह्या सीटांबद्दल घेतील.
सर, काल संध्याकाळपासून एक्झिट पोल सुरू झाले आणि त्यामध्ये भाजप म्हणजे इंडिया आघाडी युतीचा जो कौल आहे तो वाढलेला पाहायला मिळतो, तर इंडिया आघाडी कुठेतरी कमी झालेली दिसते कौलमध्ये. आणि त्याचप्रमाणे sindhudurg Ratnagiri जागांमध्ये नारायण राणे यांचंच वर्चस्व असेल असं देखील पाहायला मिळतंय. कसं पाहताय?
ह्याच्यासाठी तुम्हाला एक्झिट पोलची गरजच नाही ना. राणेंच्या एक्झिट पोल पहिलेच सांगून टाकलेला आम्ही. ज्या दिवशी मतदान झालं त्याच दिवशी तुम्हाला सांगतोय की sindhudurg Ratnagiri ची भाकरी परतलेली आहे. विनायक राऊत नावाची भाकरी पूर्ण पद्धतीने 10 वर्ष करपलेली आहे. काही त्यांनी आपल्या मतदारसंघासाठी केलेलं नाही आणि ह्या मतदारसंघाच्या जनतेने सन्मान्य राणे साहेबांना ह्या मतदारसंघाचा कोकणाचा विकास नाव जाहीर व्हावं त्या दृष्टिकोनातून आमची तयारी, विजयाची तयारी पूर्ण पद्धतीने सुरू झालेली आहे.
कालच्या भाषणामध्ये नितेश राणे असं म्हणाले की, म्हणजे आपण असं म्हणालात की हा जो जल्लोष असेल तो अगदी संपूर्ण हादरून टाकणारा असेल, कशा पद्धतीचं हे वक्तव्य होतं?
त्यासाठी तुम्ही 4 जूनची वाट पहा. काही सरप्राईज पॅकेजेस आहेत तुमच्यासाठी. दिवसभर तुमच्या बातम्या चालतील अशा पद्धतीचे व्हिज्युअल तुम्हाला निश्चित पद्धतीने भेटतील. म्हणून मला माझा पेपर अगोदर फोडायचा नाहीये. परीक्षेला बसा आणि तुम्हाला कळेल, तुम्ही नाराज होणार नाही पत्रकार म्हणून. एवढी काळजी आम्ही आमच्या मिरवणुकीमध्ये निश्चित पद्धतीने घेऊ.
Thank you.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला.